नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण गव्हामधलं तण कसं मारायचं याच्याबद्दल आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर आपल्याला गव्हामध्ये तण मारण्यासाठी आपल्याजवळ एक सट आलेला आहे. या सटच्या माध्यमातून आपण गव्हाचं तण मारणार आहोत. सर्वप्रथम याची संपूर्ण माहिती घेत असताना सुरुवातीला आपल्या या डब्यामध्ये काय काय दिलं हे आपण बघूया. सुरुवातीला हे डब्बा आहे, याच्यामध्ये दोन गोष्टी दिलेल्या असतात. त्याच्यामध्ये एक मेन पावडर असतो, त्याला हर्बिसाइड म्हणतात, आणि एक स्टिकर असते. त्याचबरोबर हे दोन मिक्स कसे करायचे, त्याच्यानंतर हे स्पेशल असते, याच्यावर तुम्ही धूम लक्षात ठेवा, हे धूम आहे, हर्बिसाइड आहे. आणि हे वापर कसं करायचं हे तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये सुरुवातीला बघत असताना एक पुडी असते, हे पुडी सुरुवातीला आपल्याला टाकायची असते, ते तुम्हाला कशी टाकायची सांगतो, त्याच्यात नका टेन्शन घेऊ. आता बघा, सुरुवातीला एक गोष्ट लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो, जवळ या. आता आपल्याजवळ हे श्रीरामचं औषध आहे, जे की पावडर आहे, आणि हे मी तुम्हाला प-, सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे एक स्टिकर म्हणतात. आणि एक लिटरच्या पाण्याच्या बॉटलीमध्ये, हे एक लिटरची कंप्लीट बॉटल आहे, ही पाण्याची बॉटल याच्यामध्ये आधी टाकून घ्यायची. हे बघून घ्या, याच्यात काही नाही आहे. हे अशी पाण्याची बॉटल ओतून घ्यायची. पाण्याची बॉटल एक लिटर म्हणजे याला म्हणतो आपण हजार एम एलचा कार्यक्रम होत असतो याचा. आणि हे जी पुडी आहे, हे पुडी आपल्या सुरुवातीला फाडून घ्यायची असते. हे फाडून घ्यायची, हे तुमच्या देखतच फाडायला मी हे. आणि याच्यामध्ये पावडर असते बघा, आ, हे पावडर आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं असते. आता हे पावडर याच्यात टाकलं मी संपूर्णरित्या. आता याला मिक्स करण्यासाठी याला थोडा वेळ जाऊ देतो आणि याला विरघळू देतो. आ, याला एखाद्या काडीनं याला मिक्स करून घ्या. हे असं सनननननननन मिक्स करून घ्यायचं. आणि वापरत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, म्हणजे फवारणी करत असताना याला कंप्लीटरित्या सगळं डायल्यूट होऊ द्या, म्हणजे असं कणं वगैरे कुठल्याच प्रकारचे राहिले नाही पाहिजेत. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पावडर टाकल्याच्या नंतर इथे एक स्टिकर असते, हे तुम्ही बघू शकता, हे स्टिकर याच्यामध्ये मिक्स करायचं. आता मी याला फाडतो, तुमच्या देखतच आहे. हे दोनशे एम एलचं स्टिकर आहे, हे आधी हजार एम एलचा कार्यक्रम झालेला आहे. आणि याच्यामध्ये हे टाकून, जेणेकरून हे स्टिकर कसं लिक्विड असते, फवारणी केल्याच्या नंतर ते हे तणावर चिटकवून बसण्यासाठी याचा वापर करत असतात. फाडतो मी तुमच्या देखत, तुम्हाला दाखवतो. आणि हे लिक्विड पाण्यासारखं आहे, ते याच्यात मिक्स करायचं. हे झालं, हे अशा पद्धतीनं टाकायचं. आणि या दोघाचं आपल्याला एक सॅच्युरेटेड आपल्याला मिक्सचर भेटू शकते. त्याला हलवून घ्यायचं याच्यावर, हे असं अशा प्रकारचं हे आपल्याला संपूर्णरित्या मिक्सचर झालेलं आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हा तुमचा असा प्रश्न असू शकतो, हे कसं वापरायचं? वापरायचं काय नाही, सोपं आहे ते, एवढं लक्षात ठेवा. हे पुडी जी असते, आता हे श्रीरामचं हर्बिसाइड आहे, त्याला metsulfuron methyl twenty percent W P म्हणतात.
हे एक टाकायचं आणि हे एक टाकायचं, हे दोन्ही याचं कॉम्बिनेशन एका एकरासाठी असतो. आणि किती पंप करायचे आपल्याला, फक्त सहा पंपामध्ये करायचे, एकरा परत सहा पंप, याचं संपूर्ण मिक्सचर. आता तुमचा सवाल असेल की हे कसं वापरायचं. हे वापरताना लक्षात ठेवा, जर तुमचा प्रत्येक पंप घेत असेल होत असेल ना, त्यावेळेस त्या पंपामध्ये याला आधी टाकायचं आणि याच्यावर पाणी टाकून याला सगळं विरघळू द्यायचं. म्हणजे अर्ध पंप टाकले की सगळं विरघळून जाते. मग त्याच्यानंतरच आपल्याला हे जे आपण याचं हे बनवलेलं आहे, हे मिक्सचर बनवलेलं आहे, हे जवळपास आता हे झालं आपल्यासाठी एक हजार दोनशे एम एल, म्हणजे आपल्याला याचे सहा पंप करायचे आहेत. जवळपास आपल्याला दोनशे दोनशे एम एलचे आपल्याला याचे सहा पंप करावं लागणार आहेत आणि ते पंपामध्ये पाण्याच्या स्वरूपात आपल्याला मिसळून मारायचं आहे. आता हे पंपामध्ये वापरायचे कसं, तर हे बघा, आपल्याला मी तुम्हाला म्हणलं होतं हे जे आहे धूम, याची एक पुडी प्रत्येक पंपापर्यंत वापरायची असते. आता हे एक पुडी कशी टाकायची, एक पुडी अशी घ्यायची, याचे टाकायची. आता या पंपामध्ये पाणी वगैरे काही नाही आहे, हे टाकायचं असं आणि याला विरघळण्यासाठी वरून पाणी टाकायचं. सुरुवातीला बघ बघून घ्या तुम्ही, याला असं पाणी टाकून संपूर्णरित्या त्याला विरघळू द्या. अर्धा पंप होईपर्यंत एकदा विरघळलं की हे, त्याच्यानंतर आपण हे जे औषध बनवलेलं आहे ते आपल्याला दोनशे एम एल टाकायचं आहे. एकरापर्यंत अशा प्रकारची आपल्याला फवारणी गव्हासाठी करावं लागणार आहे. आणि संपूर्ण गव्हामधलं पीक पीक नाही, गव्हामधलं जे तण आहे ते मारण्यासाठी याचा कार्यक्रम करायचा. परत शेतकरी मित्रांनो, वापरत असताना जास्त प्रमाण वापरू नका बरं तुम्ही, नाहीतर मग तुमच्या गव्हावर शंभर टक्के परिणाम दिसेल बरं. याची थोडी खबरदारी जर घेतली तर चांगलं होईल. आणि या पावडरला आपण आता हे मिसळत आहे, एकदा एकदा खतम झालं हे झालं की त्याच्यानंतर आपण दोनशे एम एल आपल्याला काय टाकायचं आहे, जे आपण बनवलेलं ते टाकणार आहोत. त्यासाठी आपल्यासमोर काय आहे, आपल्यासमोर माप आहे, हे साठ एम एलचं माप आहे. हे आपल्याला किती टाकायचं आहे, दोनशे एम एल टाकायचं आहे. साठ साठचे आपल्याला जवळपास दोन हे साठ एम एल, राईट, एक साठ साठ आणि साठ व्हायला हे एकशे वीस, हे तीन, एकशे ऐंशी, आणि त्याच्यानंतर टाकायचं आपल्याला एकशे फक्त वीस, म्हणजे हे दोनशेची आपल्याला भरती करायची आहे. हे झालं दोनशे. आणि याच्यानंतर काय करायचं आपल्याला, पाणी टाकायचं आहे.
हे संपूर्णरित्या मिक्सर गव्हामधलं तण मारण्यासाठीचं आहे. आता याची फवारणी करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, याच्यामुळे गवत कुठले कुठले मर मरतात. तर गवत बघा बा, तुमच्या गव्हामध्ये जर गवत पोहा, हरळी, माळरान गवत, कुंडा, निळीमाळ, जंगली ओट हे असेल, हे शंभर टक्के मरतात. त्याच्याबरोबर रुंद पाण्याचे सुद्धा काही तणं असतात, ते सुद्धा याच्यामध्ये मरतात. जसं की दुधी असते, चंद्रमोळी असते, भुई आवळी असते, गायपात असते, बथुआ असते आणि चाकवत असते. हे औषध कसं तण मारते बघा, तण काय नाही, तीन चार दिवसामध्ये तुम्हाला ते पिवळं दिसायला सुरुवात होईल. तण मारल्याच्या नंतर आठ दहा दिवसामध्ये खतम होऊन जाते ते सगळं. फक्त एवढं करा की तुम्ही डोस जरा व्यवस्थित ठेवा, मी जसा सांगितला त्याचप्रमाणे एवढा जास्त अजिबात करू नका, नसता गव्हावर त्याचा परिणाम होतो. आणि गव्हाच्या व्यतिरिक्त कुठल्याही पिकावर मारायचा प्रयत्न करायचा नाही. बघा, फवारणीपूर्वी काय लक्षात आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे, शेतामध्ये जमीन ओली नसली पाहिजेत, पाणी साचलेलं नसावं, तेव्हाच आपण फवारणी करायची आहे. आणि त्याच्यानंतर फवारणी आपण सुरुवात केली, फवारणी झाली, त्याच्यानंतर तीन चार तीन ते चार दिवस पाणी गव्हाला देऊ नका, कारण की मग तुम्ही जर पाणी दिलं तर परत ते जे तण आहे ते परत उगवल, त्याचा परिणाम शून्य होईल. हे गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. फवारणी कधी करायचे टायमिंग तर तुम्हाला माहिती आहे, सकाळी किंवा संध्याकाळी या दोन टायमाच्या वेळेस. फक्त काळजी एवढी घ्यायची की लई ऊन असेल तर करू नका, त्याच्यानंतर हवा लई जास्त असेल तर करू नका. ह्या गोष्टी आपण लक्षात आपल्याला सर्वांनाच माहिती आहेत त्या. आणि सर्वात महत्त्वाचं मला वाटते, जेव्हा तुम्ही फवारणी करत असा त्यावेळेस हातापायाला जरा बांधा, मास्क लावा, औषध सांगितल्याप्रमाणे टाका, फवारणी समानच करा. काय करायला नाही पाहिजे. तुम्ही गोष्ट एक लक्षात ठेवा, जास्त वापरू नका dose. Urea D A P सोबत मिसळून टाकायचा असा शानपणा जर केला तर बघा, तसा करू नका, करायची काय आवश्यकता. युरिया डी ए पी टाकायची काय गरज आहे? लहान गहू असेल तुझा, पंधरा दिवसाच्या पूर्वीचा गहू असेल तर मारू नका, काही गरज नाही, नसतं ते ते सगळा गहू जळून जाते तुमचा. आणि ओलसर पाणथर जागेचा असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला फवारणी नाही करायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे टीप मला या गोष्ट सांगायची आहे किंवा तुमचा गहू पस्तीस दिवसापर्यंतचा असायला पाहिजे. म्हणजे पंचवीस ते पस्तीस दिवसाचा जे दरम्यानचा जे गहू असतो, जवळपास त्याची जर उंची जर बघली तर आठ ते दहा इंचापर्यंत जो असतो गहू त्यापर्यंत परफेक्ट असतो तो टाईम. म्हणजे दिवस जर विचार केला तर पंचवीस ते पस्तीस दिवसाच्या मधला जबरदस्त कार्यक्रम, त्यावेळेसच आपल्याला सर्वोत्तम असेल तो फवारणीसाठी, तण मारण्यासाठी. अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता. तुम्हाला जर काही समस्या असेल, काय विचारायचं असेल तर आपला कमेंट बॉक्स खुला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला काय जे विचारायचं ते विचारा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्र हो.